मंगरूळपीर तालुक्यातील पेडगाववरून कारंजाकडे जाताना 1 किलोमीटर अंतरावरील शुभम धाब्यासमोर एका दुचाकीस्वारास अज्ञात वाहनाने जबर धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना 30 एप्रिलच्या सायंकाळी घडली. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार मोटारसायकल क्रमांक MH 37 AB 4461 या दुचाकीने अनंता अंबादास राठोड, राहणार किनखेड धाकली, हे आपले पेंटिंगचे काम आटोपून आपल्या गावी परत जात असताना समोरच्या वाहनाने ओव्हरटेक करण्याच्या नादात त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. त्यामध्ये अनंता राठोड हे जागीच ठार झाले, तर त्यांच्या दुचाकीला धडक देणारा अज्ञात वाहन चालक आपले वाहन घेऊन पसार झाल्याचे समजते. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच कारंजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार व पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मृतक अंबादास राठोड यांचा मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देऊन या घटनेची चौकशी सुरू केली आहे. MCN news मराठीकरिता राजेश वानखडे, वाशिम.